एक तास नागपूरला जाईल एवढं
मराठी माणसांनी एकत्रितरित्या परतवून लावणं गरजेचं आहे.
जिंदगी
या भूमिकेतनं सन्माननीय राजसाहेबांनी पुढाकार घेऊन काल संजय राऊतांशी चर्चा केली आणि त्यानंतर त्यांचं असं म्हणणं होतं की 6 तारखेला आषाढी एकादशी आहे, वारीचं सगळं असतात आणि विठ्ठलाची मंदिरं आहेत, तिकडे गर्दी होत असते, तर त्या दिवशी मोर्चा काढणं योग्य ठरणार नाही. आणि आमची भूमिका अशी होती की 7 तारखेला जर काढला तर सोमवार आहे, सुट्टीचा दिवस नाहीये, त्यामुळे जे पालक असतील, शिक्षक असतील, अगदी विद्यार्थी असतील ज्यांना या मोर्चात सहभागी व्हायचंय त्यांना ते सहभागी होणं शक्य होणार नाही. त्यामुळे सर्वानुमते ही 5 तारीख ठरली आणि त्याप्रमाणे सर्व राजकीय पक्ष, सर्व कलाकार, सर्व साहित्यिक या मोर्चामध्ये सहभागी होतील. मराठी माणसाची ताकद ही काय आहे आणि मराठी भाषेवर जर आक्रमण करायचा तुम्ही प्रयत्न केला तर मराठी माणूस कशा पद्धतीने ते परतवून लावतील हे देशाला हा संदेश जाणं गरजेचं होतं आणि त्या दृष्टीने हा 5 तारखेचा मोर्चा होणार आहे आणि त्या दृष्टीने हे एक सकारात्मक पाऊल आहे असं मी मानतो.
काल राजसाहेबांनी म्हटलं होतं की मला बघायचं आहे की मोर्चामध्ये आमच्या कोण येतंय आणि कोण येत नाही. तुम्ही 5 तारखेचं ठरवलं, त्यांनी 7 तारखेचं ठरवलं होतं. रात्रीमध्ये काही मोठ्या घडामोडी घडल्या का? मन की बात झाली का त्यात?
मी तुम्हाला सांगितलं ना, काल स्वतः यासाठी राजसाहेबांनी पुढाकार घेतला आणि स्वतः पुढाकार घेऊन त्यांनी Sanjay Raut साहेबांना फोन केला आणि त्याच्यानंतर दोन्ही नेत्यांच्या झालेल्या चर्चेअंती 5 तारीख ही नक्की झाली. मला वाटतं काल मी स्वतः पत्रकार परिषद घेऊन 6 तारखेची 5 तारीख झाली हे आपल्या सगळ्यांना सांगितलं. त्याची कारण मीमांसा आज आपल्याला कळली असेल.
संदीपजी, कुणा कुणाशी आतापर्यंत संपर्क झालेला आहे?
Sanjay Raut यांनी पत्रकार परिषदेत.
कोणकोणते पक्ष मोर्चामध्ये?
आम्ही सगळ्या राजकीय पक्षांशी संपर्क साधणार आहोत. अगदी भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी ज्यांना मराठी भाषेबद्दल प्रेम आहे ते निश्चितपणे या मोर्चात सुद्धा सहभागी होतील असं आम्हाला वाटतं. शिंदे सेनेचे असतील, सगळे राजकीय पक्ष जे जे मराठी म्हणून मराठी भाषेवर प्रेम करणारे आहेत त्या सगळ्या संघटना, सगळे राजकीय पक्ष या मोर्चात सहभागी होतील. आम्ही त्या पद्धतीची चर्चा ही सगळ्यांशी करू, सगळ्यांना निमंत्रण देऊ, सगळ्यांना आम्ही, मला तर वाटतं मी एक व्हिडिओ ट्विट केला होता त्यावेळेला आपण सगळ्यांनी हा प्रश्न विचारला होता, राजसाहेबांचा जो व्हिडिओ होता त्यामध्ये आम्ही म्हटलेलं की मराठी माणसासाठी आम्ही कोणाचीही पाय चाटू आणि वेळ पडल्यास पाय छाटू. त्या व्हिडिओचा अर्थ आपल्याला आज कळला असेल.
या मोर्चासाठी.
उद्धव.